श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि उद्या आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तुम्ही जर हा उपाय कोणत्याही श्रावणामधल्या दिवशी कराल तर तुम्हाला या उपायांनी खूप चांगला फायदा होणार आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे मीठ असतं ते खूप चांगलं काम करतं आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी. त्याच्यामध्ये असणाऱ्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या आपण संपवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की असे कोणते फायदे आहे मिठाचे की जे आपण जर श्रावणामध्ये केले तर त्याचा जास्त फायदा होतो. याचं कारण काय, तुम्ही तर तसेही मिठाचे उपाय जे आहेत ते रेग्युलर करू शकता, पण श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा असतो आणि आध्यात्मिकदृष्ट्या याला खूप महत्त्व असतं. सगळीकडे सकारात्मक वातावरण निर्माण व्हावं आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्ही मिठाच्या बाबतीत पाळल्या तर तुमच्या घरामध्ये धनाची भरभराट होऊ शकते. मिठाच्या डब्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे धन नेहमी खेचलं जाईल, कोणत्याही प्रकारची अडचण जी आहे ती येणार नाही. परंतु मिठाच्या डब्यामध्ये ती गोष्ट तुम्हाला नेहमी ठेवायची आहे. ते कसं करायचं, काय करायचं ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर मिठाचे काही उपायसुद्धा तुम्हाला समजणार आहेत जे रेग्युलर लाईफमध्ये आपण सहजरित्या करू शकतो आणि त्यांचा फायदा आपण घेऊ शकतो. आपल्या जीवनामध्ये मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा मीठ नसलं तर आपल्याला ते लगेच समजतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्यासुद्धा दूर करतं आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील मीठ दूर करतं. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवू शकतं आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील हे मीठ प्रभावी मानलं जातं. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपू शकतात. तर सर्वात पहिला जो उपाय आहे मिठाचा, तर तो आपल्याला करायचा आहे. उपाय काय आहे तर व्यवस्थितरित्या जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की लाल कपड्यात संपूर्ण मीठ किंवा मिठाची गाठ जर तुम्ही बांधून ठेवली आणि ती जर मीठ घराच्या मुख्य दरवाजावर जर लावली तर तुम्ही तुमच्या कामाच्या जागेवर मुख्य दारावर देखील ते टांगू शकता, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आत जाणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. तसेच मीठ लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही ते तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. असे केल्याने मंदी संपते आणि लाभाच्या संधी उपलब्ध होतात असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या आयुष्यामध्ये राहू केतूचा बऱ्याच वेळा अशुभ प्रभाव असतो आणि त्याच्यामुळे आपण जे काही कामं करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. राहू केतू म्हटलं की आपल्याला घाबरायला होतं, कारण त्यांचे जर वाईट परिणाम, अशुभ परिणाम आपल्यावरती व्हायला लागले तर प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येणं हे निश्चित असतं आणि त्याच्यामुळे आपण प्रत्येकजण घाबरतो. पण असं न करता तुम्ही जर थोडंसं डोक्याने काम केलं आणि थोड्याशा गोष्टी जर घरामध्ये केल्या तर निश्चित तुम्ही फायद्यामध्ये राहाल. राहू केतूला शास्त्रामध्ये छायाग्रह म्हटलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हीचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे.
अशा परिस्थितीमध्ये फक्त एका काचेच्या भांड्यामध्ये मीठ भरायचं आहे आणि ते भांडं जे आहे ते तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचं आहे. असं जर तुम्ही करत असाल तर राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे सुख शांती समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा, आता आपण मीठ ठेवलं समजा तर ते 15 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी खराब होणार आहे किंवा त्याचं पाणी बनणार आहे. सध्याच्या सीझनमध्ये ओलावा खूप आहे तर मग पाणी लवकर बनतं. उन्हाळ्यामध्ये ठेवाल तर साधारणतः 15 दिवस ते मीठ तसंच राहतं, पण ते काळसर पडतं आणि ते मीठ जे आहे ती सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती शोषून घेत असतं. आता आपलं जे टॉयलेट किंवा बाथरूम असेल तर या ठिकाणी सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याच्याचमुळे आपण टॉयलेट बाथरूममध्ये असं काचेने भरलेलं भांडं जे आहे ते मिठाचं ठेवलं पाहिजे आणि हे मीठ संपूर्ण नकारात्मकता शोषून घेतं आणि त्याच्यानंतर त्या मिठाला हात लावायचा नाही किंवा त्याचा काही वापर करायचा नाही, फ्लश करून ते टाकून द्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्ही ते विसर्जित करून द्यायचं आहे. आपला हात त्या मिठाला लागला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दर 8 दिवसांनी 15 दिवसांनी तुम्ही असं मोठं मीठ जे आहे ते बदलवू शकता. शनिवारच्या दिवशी तुम्ही बदलवलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे, आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये सदस्यांमध्ये वारंवार वादविवाद किंवा भांडणं जर होत असतील तर त्याच्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय मिठामध्ये आहे. आता मीठ तुम्ही म्हणाल की मीठ तर साधं आपण फक्त खाण्यासाठी वापरू शकतो, पण असं नाही आहे. त्याचे खूप सारे उपाय, खूप सारे उपयोग आपण करू शकतो. आपल्या घरामध्ये जर भांडणं वादविवाद होत असतील तर दररोज पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आपलं घर जे आहे ते पुसून काढायचं आहे. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरणामध्ये सुद्धा शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्परांमध्ये प्रेम टिकून राहतं आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर आपण हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी नक्की करा. याच्यामुळे खूप चांगला फायदा आपल्याला होतो. मिठामुळे डोळ्याचे दोषसुद्धा दूर होतात. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लक्षात आले असेल तर वरून चिमूटभर मीठ 7 वेळा टाकल्यानंतर ते मीठ बाहेर फेकून द्या किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाका. असे केल्याने दृष्टीदोष दूर होतो असं म्हटलं जातं. तसेच कोणताही वैयक्तिक अडथळा दूर करण्यासाठी मूठभर बारीक मीठ घ्या आणि संध्याकाळी डोक्यावर म्हणजे कुठून तरी आल्यानंतर डोक्यावरून ओवाळून ते दरवाजाबाहेर फेकून द्या. हे सलग 3 दिवस करा, नक्कीच त्या व्यक्तीवरती जे काही समस्या आलेल्या आहेत त्या दूर होतात. मीठ जे आहे ते आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. काचेच्या ग्लासमध्ये मीठ आणि पाणी मिक्स करायचं आहे आणि घराच्या उत्तर पूर्व दिशेला हे ठेवायचं आहे. नंतर त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावायचा आहे. जेव्हा जेव्हा हे पाणी सुकतं तेव्हा ग्लास स्वच्छ करा आणि नंतर पुन्हा मीठ घाला आणि पाणी भरा. असं केल्याने पैशांचा ओघ कायम राहतो आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा मजबूत होते. आता उत्तर पूर्व दिशा म्हणजे कुठली, तर ईशान्य दिशेला आपल्याला असा पाण्याचा ग्लास आणि त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जर लहान मुलं असतील, मोठे व्यक्ती असतील तर त्यांची दृष्ट काढण्यासाठी सुद्धा मिठाचे उपाय केले जातात.
दृष्ट काढताना फक्त तुम्ही मुठभर मीठ जर घेतलं आणि ते जर आपल्या छोट्या लेकरावरून जर उतरवून काढलं आणि ते फेकून दिलं तरीसुद्धा त्या मुलाची दृष्ट निघते. आपल्या घरामधील मोठ्या व्यक्तींनासुद्धा जर काही वेगळ्या बाधा झालेल्या असतील असं वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही ह्या मिठाचे उपयोग करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरामध्ये किचनमध्ये जे मीठ असतं तर ते मीठ नेहमी आपल्याला काचेच्याच बरणीत ठेवायचं आहे, काचेच्याच भांड्यात ठेवायचं आहे. स्टीलमध्ये तुम्ही मीठ ठेवू नका, प्लास्टिकमध्ये तुम्ही मीठ ठेवू नका, कारण राहू केतूचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. जर तुम्ही काचेच्याच बरणीमध्ये मीठ ठेवत असाल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. बाकीच्या कोणत्याही धातूमध्ये तुम्ही मीठ ठेवू शकत नाही आणि ठेवलंच तर त्याचे वाईट परिणाम होतात. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही मीठ काचेच्या बरणीमध्ये ठेवता त्याच्यासोबत आपल्याला 2 लवंगसुद्धा रेग्युलर ठेवायचे आहे. मीठ कधीही संपून द्यायचं नाही, त्याच्यामध्ये नेहमी 2 अखंडित असे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत असे 2 लवंग जे आहे ते आपल्याला मिठाच्या बरणीमध्ये ठेवायचे आहे आणि हे जेव्हा खराब होतील तेव्हा आपल्याला पुन्हा बदलवायचे आहे, पण नेहमी आपल्या मिठाच्या बरणीमध्ये हे लवंग जे आहे ते असावेत. असे लवंग तुम्ही जर मिठाच्या बरणीमध्ये ठेवाल तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, पैसा तुमच्या घरामध्ये खेचला जातो आणि आपलं रातोरात नशीबसुद्धा चमकतं. हा उपाय जो आहे तो श्रावणामध्ये नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचे फायदे मिळतील. श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही जे काही छोटे मोठे उपाय कराल त्यांच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळतं. तर अशा 2 लवंगा ज्या आहेत त्या मिठाच्या बरणीमध्ये आपण आवर्जून ठेवायच्या आहे आणि रेग्युलर ठेवायच्या आहे. जेव्हा मीठ संपेल त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा चेंज करू शकता, पण जेव्हा तुम्ही मीठ चेंज करता तेव्हा परत त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायला विसरू नका. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.